सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावर दुचाकीला पिकअपने मागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक ठार व एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना इंचगाव बेगमपूर तालुका मोहोळ दरम्यान टोल नाक्याजवळ रविवारी 19 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. महेश पांडुरंग पोपळे वय 32 असे अपघातात ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. अतुल दिनकर डोके वय 30 राहणार अंकोली तालुका मोहोळ असे अपघातातील जखमी युवकाचे नाव आहे. उसाची रोपे पोच करून सोलापूरहून एक पिकअप क्रमांक MH 09 FL 1126 भरधाव वेगाने मंगळवेढ्याच्या दिशेने रिकामे कॅरेट घेऊन निघाला होता. या दरम्यान अतुल डोके व महेश पोपळे हे दोघे मित्र अंकोलीहून गाडी क्रमांक MH 12 KS 6883 या दुचाकीवरून बेगमपूर येथे निघाले होते. यावेळी इंचगाव येथील हौसाबाई शॉपिंग सेंटर जवळ या दुचाकीला मागून भरधाव वेगाने आलेल्या पिकअपने जोरदार धडक दिली. त्यामुळे दुचाकीवरील दोघेही रस्त्यावर फेकले गेले. यात महेश पोपळे यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने ते जागीच ठार झाले, तर अतुल डोके हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना तातडीने सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दीपक गाडगे वय 29 असे पिकअप चालकाचे नाव आहे.